नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. भोपळा म्हटलं की बऱ्याच जणांना नको वाटतं. फार फार तर याची आपण भाजी किंवा आमटी बनवतो. भोपळ्यामध्ये बरेच व्हिटॅमिन्स व फायबर असतात, त्यामुळे भोपळा हा आपल्या आरोग्यासाठी चांगला असतो. तर भोपळा सर्वांनी खावा यासाठी आज आपण भोपळ्याची मस्त अशी वेगळी रेसिपी बनवणार आहोत. तर सर्वात आधी भोपळ्याची साल आणि वरचा थोडासा भाग काढून टाकूया. तर इथे बघू शकताय भोपळ्याची साल काढलेली आहे आणि वरचा जो थोडासा भाग होता तो सुद्धा काढून टाकलेला आहे. आता यानंतर एक ताट घ्यायचं किंवा एक मोठी प्लेट घ्यायची व यावरती अशी मोठी खिसणी ठेवायची. तर शक्यतो इथे मोठी खिसणीचाच वापर करावा. व आता हा भोपळा आपण खिसून घेऊयात. तर हा भोपळा खिसायला काही वेळ लागत नाही, मोठी खिसणी असल्यामुळे तो पटकन खिसून होतो. तर इथे बघू शकताय भोपळ्याचा मस्त असा खीस तयार झालेला आहे अगदी कमी वेळेमध्ये. तर मोठी खिसणी वापरल्यामुळे फक्त कामच पटकन होतं असं नाही, तर बारकी खिसणी वापरली असती तर खूपच बारीक झालं असतं आणि खूप पाणीसुद्धा असतं यामध्ये. आता जर यामध्ये खूप पाणी वाटत असेल तर थोडंसं पिळून घेतलं तरीही चालेल. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्या व आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घालून यावरती झाकण लावून पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तर इथे मला अजून एक सांगायचं आहे की थोडीशी कोथिंबीरीचा सुद्धा वापर करा, जे माझ्याकडून राहिलेलं आहे. तर मूठभर कोथिंबीरीचा इथे कृपया वापर करा, त्यामुळे हा पदार्थ खूपच टेस्टी होईल. आता यानंतर एक भांडं घ्यायचं, तर इथे मी बाऊल घेतलेला आहे. तर यामध्ये आता एक वाटी बेसन व पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. तसेच तांदळाच्या पिठाऐवजी आपण इथे मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरही वापरू शकतो. आता यानंतर ज्या वाटीने ही दोन्ही पिठे घेतलेली आहेत त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे व पाणी यामध्ये थोडं थोडं मिक्स करायचं आहे, कारण हे मिश्रण आपल्याला खूप पातळ किंवा खूप घट्टही बनवायचं नाही, त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण बनवून घ्यायचं, म्हणजे पाण्याचा अगदी बरोबर अंदाज येतो. तर इथे जवळपास तीन वाटीला थोडासा चढ हा भोपळ्याचा खीस होता, त्यासाठी आपण एक वाटी बेसन वापरलेला आहे. म्हणजे एक वाटी भोपळ्याच्या खीससाठी आपण इथे पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त बेसन वापरलेलं आहे किंवा एक वाटी भोपळ्याच्या खीससाठी अर्धी वाटी बेसन वापरलं तरीही चालेल. तर आपण इथे बघू शकतोय मिश्रण तयार झालेलं आहे. जसं केक किंवा ढोकळा बनवण्यासाठी मिश्रण बनवतात अगदी त्याचप्रमाणे हे मिश्रण झालेलं आहे, म्हणजे खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही. तर यासाठी मला एक वाटी पाणी लागलेलं आहे. आता यानंतर चवीपुरते म्हणजेच अर्धा चमचा मीठ घालायचं व ते यामध्ये चांगलं मिक्स करायचं.
हवं तर मीठ इथे आपण चाखून पाहू शकतो व त्याप्रमाणे कमी जास्त करू शकतो. यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की दीड पळी म्हणजेच दीड मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे असे चांगले फुलले पाहिजेत. त्यानंतर एक छोटा चमचा पांढरे तीळ घालायचे. तर तीळ सुद्धा चांगले भाजले पाहिजेत. त्यानंतर मिक्सरला बारीक केलेलं हे वाटण घालायचं व एक मिनिटभर चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो. आता यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला हे सर्व घालून पुन्हा एकदा या तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं. हवे असल्यास इथे थोडी जिरे पूड आणि धनेपूड सुद्धा वापरू शकतो. आता यानंतर किसून ठेवलेला भोपळा म्हणजे भोपळ्याचा किस यामध्ये घालायचा व एक ते दीड मिनिटं यामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यामुळे घातलेल्या मसाल्यांमध्ये हा चांगला मिक्स होतो व भोपळ्याचा कच्चेपणाही निघून जातो. यानंतर चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं. बेसनमध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे शक्यतो कमीच मीठ घालायचं. यानंतर पुन्हा एकदा हे परतून घ्यायचं, म्हणजे घातलेलं मीठ यामध्ये चांगलं मिक्स होतं. आता यावरती झाकण ठेवून फक्त एकाद मिनिटभर हे चांगलं वाफवून घ्यायचं. यावेळी गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. आता एकाद मिनिटभरानंतर आपण पाहू शकतोय थोडासा भोपळा मऊ झालेला आहे, म्हणजे थोडासा हा वाफवला गेलेला आहे. आता यानंतर तयार करून ठेवलेलं बेसनाचं मिश्रण यामध्ये ओतायचं आणि हे या भोपळ्याच्या किसमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर सुरुवातीला हे थोडंसं पातळ आहे असं वाटेल, पण जसं जसं हे गरम होत जाईल तसं ते घट्ट होत जाईल. तर आता हे चांगलं परतवत राहायचं, अगदी याचा चांगला गोळा झाला पाहिजे इथपर्यंत हे असं परतवत राहायचं. म्हणजे काय होतं, हे बेसनाचं मिश्रण या भोपळ्याच्या किसमध्ये चांगलं मिक्स होऊन जातं. आता भोपळा शिजायला अजिबात वेळ लागत नाही आणि आता एकाच मिनिटभर तो आपण वाफवून सुद्धा घेतलेला आहे व हे मिश्रण परतत असताना तो यामध्ये चांगला शिजला जातो. तर आता आपण इथे बघू शकतो या मिश्रणाचा चांगला गोळा बनत आहे, कढईला सोडत आहे, म्हणजे हे मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. सुरुवातीला हे मिश्रण एकदमच पातळ होतं, पण आता मात्र ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. पण आता आपण यामध्ये बेसन घातलेलं आहे, तर पुन्हा एकदा झाकण ठेवून पुन्हा एकदा हे मिनिटभर वाफवून घ्यायचं. तर इथे बघू शकताय एक मिनिटानंतर अगदी छान व्यवस्थित गोळा बनलेला आहे आणि अगदी हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅसवरून उतरून घ्यायचं. तर इकडे एका प्लेटला मी आधीच तेल लावून ठेवलेलं होतं, तर या प्लेटमध्ये आता हे मिश्रण काढून घ्यायचं व उलातल्याने किंवा अशा चमच्याने हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं, म्हणजे अगदी चांगलं हे थापून घ्यायचं. तर हे पीठ म्हणजे मिश्रण गरम असतानाच आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. चमच्याने किंवा उलातण्याने जमत नसेल तर अशा पद्धतीने वाटीचा वापर करून हे पीठ थापून घ्यायचं. वाटीने सुद्धा अगदी छान असं थापलं जातं. तर बघू शकताय पीठ थापून घेतलेलं आहे. आता हे खूप गरम आहे तर थंड होईपर्यंत असंच बाजूला ठेवून द्यायचं. तर आता एक दहा ते पंधरा मिनिटांनंतरच पाहू शकतोय छान असं हे थंड झालेलं आहे. जर हवं असेल तर हे मिश्रण गरम असतानाच यावरून थोडेसे तीळ किंवा किसलेलं खोबरं किंवा थोडीशी कोथिंबीर जरी यावरून टाकली तरी चालेल, दिसायला ते खूपच छान दिसतं. तर आता याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. तर आपल्याला ज्या आकारात या वड्या हव्या आहेत तो आकार आपण इथे देऊ शकतो. तसेच छोटे मोठे आपल्याला जसे हवे आहेत तशा आपण या वड्या पाडून घेऊ शकतो. तर आता इथे बघू शकताय सर्व वड्या पाडून झालेल्या आहेत. आता यातली एक वडी आपण काढून पाहूया. तर काढताना ही साईडची वडी काढायची म्हणजे बाकीच्या सर्व वड्या अगदी व्यवस्थित निघतात. तर हे पहा किती मस्त वडी निघालेली आहे. जसा आपण आकार दिलेला आहे अगदी तशीच वडी आहे. तर अगदी सहज या वड्या निघतात. पहिली वडी आपण सुरीने किंवा चमच्याने किंवा उलातण्याने काढली तरीही चालेल. मग यानंतर बाकीच्या वड्या या हाताने अगदी सहज निघतात, अजिबात तुटत वगैरे नाहीत. तर बघू शकताय, तर हे पहा इथे सर्व वड्या काढून झालेल्या आहेत आणि एकही वडी तुटलेली वगैरे नाही. अगदी सर्व वड्या व्यवस्थित निघालेल्या आहेत. ज्या आकारात आपण कट केलेल्या आहेत अगदी तसाच आकार आहे. तर मस्त अशी चौकोनी शेपमध्ये कापलेली आहे आणि हे पहा मीडियम साईजच ठेवलेली आहे आणि खूप छान अशा या भोपळ्याच्या वड्या तयार आहेत. तर अगदी मऊसूत वड्या आहेत या. आता आपल्याला हवं तर या वड्या आपण अशाच चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो, खूप टेस्टी लागतात. पण आपल्याला कुरकुरीत आणि खुसखुशीत हव्या असतील तर इकडे गॅसवर एक कढई ठेवायची. कढईमध्ये एक ते दीड पळी म्हणजे मोठा चमचा इतकंच तेल घालायचं, यापेक्षा जास्त तेल घालायचं नाही. म्हणजे इथे आपण तेलाचा खूपच कमी वापर करतोय. व तेल चांगलं गरम झाल्यानंतर कढईमध्ये जितक्या वड्या बसतील तितक्या वड्या या तेलामध्ये सोडायच्या. व गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात बारीक ठेवायची नाही, कारण भोपळा शिजायला वेळ लागत नाही व वड्या एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्यासाठी गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. तर फक्त दीड ते दोन मिनिटातच पाहू शकताय गॅसची फ्लेम मीडियम असल्यामुळे या वड्या एका बाजूने चांगल्या तळल्या जातात म्हणजे भाजल्या जातात. तर चमच्याने किंवा उलातण्याने अशा पद्धतीने ते आपण पलटून घेऊयात. तर बघू शकता एका साईडने अगदी छान या भाजल्या गेलेल्या आहेत, दुसऱ्या साईडने सुद्धा भाजायला अजिबात वेळ लागत नाही, एक ते दीड मिनिटातच भाजल्या जातात. आता या तळलेल्या म्हणजे शॅलो फ्राय केलेल्या वड्या या पॅनमधून काढून घेऊयात. आपल्याला अजून भाजलेल्या आवडत असतील तर मिनिटभर अजून भाजून घ्यायच्या. तर इथे बघू शकताय वड्या काढून घेतलेल्या आहेत प्लेटमध्ये आणि किती छान दिसतायत, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. तर या वड्या आपण सॉससोबत किंवा चपाती किंवा भाकरीसोबत खाल्ल्या किंवा अशाच खाल्ल्या तरीसुद्धा खूप छान लागतात.
तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि अशा पद्धतीने भोपळ्याच्या वड्या तुम्ही के कधी करून पाहिल्या होत्या का, मला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आता मी एक वडी खाऊन पाहते तर वाव, खरंच मस्त एकदम कुरकुरीत खुसखुशीत झालेले आहेत आणि आतून एकदम सॉफ्ट लागतात, तर खूप छान तयार होतात. मला हे अजून खावंसं वाटतंय, तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. ज्यांना भोपळा आवडत नाहीत किंवा खातच नाहीत ते या वड्या नक्कीच खातील. शिवाय करायलाही वेळ लागत नाही, अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात छान टेस्टी अशा या वड्या तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.